आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड.
आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुन्हा तोच गुन्हा, तोच आरोपी, तीच गाडी. मालेगावातल्या गुन्हेगारांना अभय. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव. गोमाता व गोवंशांची सेवा व त्यांना कत्तलीपासून वाचवण्यासाठी देशात गोरक्षक आपल्या प्राणाची बाजी लावत असतात. त्याचाच एक भाग म्हणजे मालेगाव तालुक्यातील गोरक्षकसुद्धा गेल्या 10 वर्षापासून ही सेवा करीत आहेत. ललित माऊली गोरस यांनी त्यांच्या 40 ते 50 कार्यकर्त्यांच्या जोरावर आतापर्यंत हजारो गोमाता व गोवंशांचे प्राण हे वाचवले आहेत. यात काही हिंदुत्ववादी कार्यकर्ते तर काही बजरंग दलाचे कार्यकर्ते देखील कार्यरत आहे. गेल्या 2 वर्षाचा लेखाजोखा बघितला तर मालेगाव पोलिसांच्या मदतीने अंदाजे 40 ते 50च्या वर रेडची कारवाई करत यांनी गोवंश वाचवले आहेत. गेल्या 1 ते 1.5 महिन्याआधी मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, DYSP Surajkumar Gunjal, DYSP Sandhu आदी मालेगावचे पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्या मदतीने मालेगावच्या इतिहासात एकाच वेळी सर्वात जास्त 91च्या वर गोवंश वाचवण्यात या गोरक्षकांना यश आले. तर 2-3 दिवसापूर्वी मालेगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत पुन्हा 8 गोवंश वाचवण्यात या गोरक्षकांना यश आले. मात्र या कारवाईत एक धक्कादायक बाब समोर आली. या कारवाईतील एक संशयित आरोपी व गुन्ह्यात वापरली गेलेली चारचाकी वाहन हे तिसऱ्यांदा त्याच गुन्ह्यात मिळून आले आहे. म्हणजे याआधी याच संशयित आरोपीने 2022, 2023 आणि आता 2024मध्ये बेकायदेशीर कत्तलीच्या उद्देशाने गोवंशांची वाहतूक केली होती आणि त्याबद्दल त्याच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात देखील हेच चारचाकी वाहन वापरण्यात आल्याने यावरून या गुन्ह्याबाबत संशयितांना अभय असल्याने वारंवार हा गुन्हा करण्याचे ते धाडस करत आहेत. हा गोवंश कत्तलीच्या कायद्यात आणि शिक्षेत कठोरता आणावी की जेणेकरून पुन्हा कोणी असे धाडस करणार नाही, अशी मागणी आता ललित माऊली गोरक्ष आणि आदी गोरक्षक करीत आहेत.
मी प्राणी कल्याण अधिकारी ललित गणेश गोरस. मी 10 वर्षापासून गोरक्षण करत आलो आहे आणि ह्यापुढेही करत राहणार आहे. माझ्यासोबत मालेगाव तालुक्यातील व मालेगाव शहरातील अनेक गोरक्षक रात्राची पहाट करत जीवाची बाजी लावून शेकडो गोवंश आत्तापर्यंत वाचवले आहेत. शेकडो गोतस्करांची गाडी आत्तापर्यंत जमा झाली आहे. पण हे सगळं करत असताना असे निदर्शनात येते की जी गाडी आम्ही परत परत पकडतो ती परत परत सुटून परत परत त्याच गोवंश वाहतुकीसाठी वापरली जाते. गोतस्कर तीच गाडी परत आणतो, परत वापरली जाते, तोच ड्रायव्हर. असे 2 ते 3 वेळेस पकडले गेल्यानंतरही तिच्यावर कायदेशीर कारवाई होत नाही. ह्या गोष्टीसाठी कुठेतरी आळा बसला पाहिजे. यासाठी आम्ही सर्व गोरक्षक मिळून अप्पर अधीक्षक श्री अनिकेत भारती साहेबांना निवेदन देणार आहोत व सरकारला पण निवेदन देणार आहोत आणि विनंती करणार आहोत की जी गाडी परत परत पकडली जाते, जो गोतस्कर परत परत पकडला जातो त्याच्यावर कायदेशीररित्याने कारवाई व्हावी, यांना तडीपार करण्यात यावं व गोतस्कर जी गाडी वाहतूक करतो ती गाडी कायमस्वरूपी सील करण्यात यावी, अशीच आम्ही मागणी सरकारकडे व माननीय अप्पर अधीक्षक साहेबांकडे करणार आहोत. जय श्रीराम, जय गोमाता.